नमस्कार, SHOBHA'S MARATHI CHANNELमध्ये तुमचं स्वागत आहे. शाकंभरी देवी नवरात्र 28 डिसेंबर 2025 ते 3 जानेवारी 2026 या कालावधीत साजरी करायची आहे. म्हणजेच 8 ते 9 दिवसात आपल्याला देवीची सेवा करायची आहे. तुमच्याकडे शाकंभरी देवीचा फोटो नसेल त्यांनी अन्नपूर्णा मातेची उपासना करावी. या काळात अन्नपूर्णा मातेची सेवा करायची असते. सगळेजण शाकंभरी नवरात्र साजरी करतात असं नाही. कुळदेवी कोणतीही असो, तुम्ही अखंड दिवा लावू शकता, दुर्गा सप्तशती ग्रंथाचं पारायण करू शकता, सिद्धकुंजिका स्तोत्राचं 1, 3, 5 या क्रमाने पठण केलं तरीही चालेल. एक वेळा कुंकुमार्चन करू शकता. तसंच श्रीसुक्ताचं पठण केलं तरीही चालतं. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे या मंत्राचा जप करावा. जप तुम्ही 21, 51, 108 जमेल तेवढा करू शकता. या सेवा सांगितलेल्या आहे. या सेवेपैकी तुम्हाला जी सेवा करणं शक्य होईल ती सेवा तुम्ही करू शकता. जेवढी जमेल तेवढी सेवा करा. घरात अन्नधान्याचा पुरवठा राहावा यासाठी सेवा करायची असते. घरात सदैव अन्नपूर्णा मातेचा वास असावा म्हणून या कालावधीत सेवा करावी. तुम्ही कुळदेवीच्या दर्शनाला पण या कालावधीमध्ये जाऊ शकता. तुमच्या पुढच्या पिढीने हे केलं नाही किंवा करावं असं अजिबात नाही. कुळदेवीची सेवा करणं खूप महत्त्वाचं आहे. केलेली सेवा कधीही वाया जात नाही. प्रत्येक स्त्री सेवा करू शकते, पुरुष पण सेवा करू शकता. जशी जमेल तशी सेवा तुम्ही करावी. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा. आठवणीने चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद सर्वांना. श्री स्वामी समर्थ.